नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक दहा हजार नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एकतीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सात आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक तीनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक पाच हजार चारशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चोपन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक सहा हजार पाचशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड, आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक दोन हजार तीनशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक दहा हजार नव्याण्णव क्विंटल, अकोला बाजार समिती आवक सहा हजार पाचशे एकोणसाठ क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक पाच हजार चारशे त्र्याण्णव क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक चारशे क्विंटल चार हजार क्विंटल आणि जालना बाजार समिती आवक दोन हजार तीनशे छत्तीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती अठरा हजार सातशे दहा क्विंटल आणि या दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे तेहतीस हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, म्हणजे इथे चौदा हजार आठशे पासष्ट क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे चाळीस रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.